इस्लामपूर येथील जगदंब ट्रॅकर्स आणि जगदंब सायकल वारी ग्रुपतर्फे विठू माऊलीच्या दर्शनानिमित्त सायकलवरून इस्लामपूर ते पंढरपूर आषाढी वारीसाठी पर्यावरण दिंडी काढण्यात आली. या सायकल वारीचे हे पाचवे वर्ष असून यावर्षी झाडे लावा, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, इंधन वाचवा, गड संवर्धन, बेटी बचाव, स्वच्छता मोहीम हा संदेश आणि वृक्षारोपण संकल्प या निमित्ताने करण्यात आला. इस्लामपूर येथील कचेरी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही सायकलवारी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या सायकलवारीमध्ये श्रीशैल चव्हाण, संदीप शिंदे, डॉक्टर मुकुंद वाटेगावकर, रणजित पाटील, अभिजित पाटील, रणजित भोसले, प्रशांत पाटील, अभिजित पाटील, अरविंद कार्वेकर, अशोक पाटील, NS Patil, Pradeep Patil, Vijay Patil, Shridhar Mulik, Mandar Kulkarni, doctor Prashant Kharat, Ganesh Wagh, Sanjay Jadhav, Prashant Patil, Sagar Chavan, Sandesh Patil, Sushant Gawade, Pratik Patil, Sanjay Sutar, Sahil Mulik, Shashikant Patil, Dhananjay Patil, doctor Pradeep Kodak, Shreyas Chavan, Sanjay Patil, Atharva Jadhav, Amit Kadam, Prasad Patil, Dilip Kumbhar, Aryan Pawar, Ajay Chinchkar, Atharva Karvekar, Pravin Kurapkar आदी या वारीमध्ये सहभागी झाले आहे.
रामकृष्ण हरी, जय शिवराय. जगदंब सायकलवारी इस्लामपूर ते पंढरपूर या सायकलवारीचे हे या पाचवे वर्ष असून या आर्थिक, सामाजिक व धार्मिक ही वारी घेऊन आम्ही हे पाचव्या वर्षात पंढरपूरकडे आज 20 तारखेला रवाना होत आहोत. या वारीमध्ये आमच्या जगदंब सायकल वारीमध्ये 50 सायकलिस्ट समाविष्ट झालेले आहेत आणि हे गॅस वारीचा आणि हा विठुरायाच्या दर्शनासाठी ही सर्व मंडळी आतुर आतुर झालेली आहेत आणि ही वारी आम्ही आज इस्लामपूरमधून मार्गस्थ करत आहोत. या जगदंब वारी आणि ट्रेकर्स मार्फत विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी आम्ही राबवत असतो. झाडे लावा, झाडे जगवा, बेटी बचाव, रक्तदान शिबिर, गड संवर्धन आणि गड स्वच्छता मोहीम या अनेक गोष्टी या युवकांच्या मार्फत दरवर्षी या वारीच्या माध्यमातून घडत असतात. आणि ही जगदंब वारी गेली अनेक 5 वर्ष, हे पाचवं वर्ष या विठुरायाच्या चरणी आम्ही हे नतमस्तक होऊन या सर्व आमच्या वारीच्या सदस्यांना आणि इस्लामपूरवासियांना पुढील यावर्षी आरोग्य व समृद्धी मिळो ही पांडुरंगाच्या चरणी आम्ही जाऊन प्रार्थना करणार आहोत. आणि हा निसर्ग आणि हा पावसाचा जो क्षण आहे तो घेऊन आम्ही हा इस्लामपूर ताकारी कुंडल, विटा, खानापूर, आटपाडी, महूद व पंढरपूर मार्गे जवळपास 175 किलोमीटरचा हा प्रवास आम्ही 2 दिवसात पूर्ण करणार आहोत आणि परत विठुरायचरणी नतमस्तक होऊन ही वारी आम्ही समाप्त करून रविवारी आम्ही इस्लामपूरमध्ये परतणार आहोत. या वारीच्यासाठी सर्व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. ही वारी आम्ही या प्रमुख आमच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या आज श्रीफळ इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ श्रीफळ व पुष्प अर्पण करून ही वारी आज मार्गस्थ करत आहोत. जगदंब.